खरं तर या बातम्या आल्यानंतर पाऊस खूप मोठ्या प्रमाणावर झाला. जवळपास एकशे दहा एम एल मिलीमीटर पाऊस होतो साधारणतः. काल कळंबोलीच्या परिसरामध्ये जवळपास एकशे एकवीस एम एल मिलीमीटर पाऊस झाला आणि तो सात तासामध्ये झाला. आपण जर पाहिलं तर त्यावेळेलाच खरं तर भरती समुद्राला होती आणि जास्त करून ज्या पाणी जाण्याची क्षमता आहे त्या क्षमतेच्या दृष्टिकोनातून पाणी बाहेर निघालं नाही. माथेरान किंवा आजूबाजूच्या परिसराला दोनशे मिलीमीटर पाऊस झाला. पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर होतं. ही प्रशासनाने जी मला माहिती दिली त्या माहितीच्या आधारे मी तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस समुद्राला भरती येते त्यावेळेस साहजिकच समुद्राच्या लगत असणारे जेवढ्या नद्या असतील, नाले असतील किंवा जे पाणी वाहतं तर त्या बाजूला साहजिकच पाणी मोठ्या प्रमाणावर येतं आणि पाणी बाहेर जे जा पडतं जातं ते निघत नाही आणि म्हणून नदीची पातळी जवळपास आठ फुटांनी वाढली होती आणि अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये पाणी बऱ्याचशा भागामध्ये तुंबलं. कळंबोलीचा भाग हा जवळपास त्या खाडीला लागून असल्याकारणानं खाडीच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती समुद्राचं पाणी आलं होतं. एकंदरच महापालिका प्रशासनाला याही अगोदर मी नाले साफ करावे, जिथून पाण्याचा स्रोत आहे, स्टॉर्म वॉटर पा पावसाळी पाणी वाहण्यासाठी ज्या सुविधा केलेल्या आहेत तर त्या दृष्टिकोनातून त्यांनी कर काम पूर्ण करावं अशा प्रकारच्या सूचना दिल्या होत्या. मध्यंतरी महापालिकेला आयुक्त नव्हते, परंतु लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर मंगेश चितळे यांची ऑर्डर झाली आणि ते महापालिकेचे आयुक्त म्हणून आलेले. मंगेश चितळे यांनी या अगोदर काम केलेले आहे पनवेल महापालिकेत आणि त्यांना इकडला अनुभव असल्यामुळं मी त्यांना तशा प्रकारच्या सूचना कालही दिल्या होत्या. एकंदरच सगळा अंदाज घेऊन भविष्यामध्ये काही दुर्घटना घडू नये, नागरिकांच्या नुकसान होऊ नये, बऱ्याचशा गाड्यांमध्ये पाणी गेलं, कुणाच्या घरांमध्ये पाणी गेलं आणि शेवट निसर्गाच्या बाबतीमध्ये काही सांगू शकत नाही, परंतु शासकीय ज्या उपाययोजना आहेत त्या करण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी काळजी घ्यावी अशा प्रकारच्या मी सूचना दिल्या आहेत.
कारण काही ठिकाणी
प्रकारचा त्रास होऊ नये ही प्रशासनाने जबाबदारी घेतली पाहिजे, मी प्रामुख्यानं सांगतो. आपल्या माध्यमातून मी नक्कीच या संदर्भामध्ये नागरिकांना देखील सूचना करेन की अशा प्रकारे महापालिकेच्या माध्यमातून किंवा सिडकोच्या माध्यमातून ज्या ज्या आपल्या विभागामध्ये प्रलंबित कामं असतील किंवा काही त्यांच्या त्रुटी असतील तर मला निश्चित कळवा, मी त्यांना त्या संबंधित अधिकाऱ्यांना बोलेल. परंतु मी स्वतः लोकप्रतिनिधी म्हणून अधिकाऱ्यांना तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत.
सध्या सर आषाढी आहेत, वारकरी आपले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point subscribe करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.